शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी kishor pawar तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलरमध्ये ज्या लोकांनी शक्ती कंपनी निवड केलेली आहे त्या लोकांना काय काय मटेरियल भेटणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडेल तर त्याला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला आता बघूया आपण तुम्हाला शक्ती कंपनीचं काय काय मटेरियल भेटणार आहे ते.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपल्याला स्टार्टर भेटणार आहे, नंतर हेड, त्यावर तुम्ही आपला हेड भेटला आहे का तो नक्की बघून घ्यायचा आहे. त्यावर आपले नावसुद्धा काही वेळेस असणार आहे. नंतर मोटार, 2 अर्थिंग पावडर, 2 आपल्याला अर्थिंग रॉड भेटणार आहेत, एक एल ए टॉपचा, एक ए अर्थिंग रॉडचं पट्टी भेटणार आहे एक आपल्याला. 7.5 HPसाठी 1 2 3 4 5, 5 हे प्लेन पाईप भेटणार आहेत आणि एक हा मोठा पाईप भेटणार आहे, त्याच्यावर आपल्या पर्लिंगा राहणार, प्लेट पॅनल राहणार आहेत. 3 HPसाठी 1 2 3 हे तीनच पाईप असणार आहे प्लेटी ठेवण्यासाठी. नंतर 5 HPसाठी सुद्धा सेम हे 1 2 3 हे सेमच पाईप असणार आहे, फक्त हा एक पाईप जास्त असणार आहे कारण त्याच्यावर 3 पॅनल असतात. नंतर आपल्याला हे होलवाले पाईप भेटणार आहेत, ते 7.5 HPसाठी 1 2 3 4 आणि इकडे एक आहे तो 5, असे 5 पाईप भेटणार आहेत. आणि हा एक 6वा पाईप त्याच्यावर 3 प्लेटा असणार आहे, म्हणजे ही पर्लिंग त्याच्यावरती असणार आहे, ती एक मोठं. तसेच 3 HPसाठी लहानवाले 1 2 आणि हे 3, हे तीनच पाईप असणार आहे. 5 HPसाठी सुद्धा 1 2 3 हे 3 पाईप असणार आहे आणि एक मोठा पाईप येणार आहे, त्याच्यावर ही मोठी पर्लिंग बसणार आहे, त्याच्यावर 3 प्लेट येतील म्हणून. नंतर आपल्याला पॅनल ठेवायला या पट्ट्या दिलेल्या आहेत, त्या 7.5 HPसाठी 19 असतात, तुम्ही मोजू शकता. 5 HPसाठी या पट्ट्या 13 असणार आहे आणि 3 HPसाठी 9 असणार आहेत, त्यामुळे मोजून घ्यायचे आहेत त्या पट्ट्या आपण.
नंतर आपल्याला HP आणि मीटरनुसार पाईप भेटणार आहे. आता हा 30 HP 30 मीटरचा पाईप, 30 मीटरचा पाईप आहे, बघू शकता तुम्ही. 3चा पाईप त्यांनी दिलेला आहे, म्हणजे साधारण 90 फूट पाईप असणार आहे. तुमचं जर 70 मीटर असेल तर पाईप जास्त तुम्हाला लांबट भेटेल, पण साईज त्याची कमी असणार आहे. नंतर आपल्याला पॅनल भेटणार आहेत. पॅनल हे 7.5 HPसाठी 13 असणार आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 3 HPसाठी 6 असणार आहेत आणि 5 HPसाठी हे पॅनल 9 असणार आहेत.
आता राहिले नट बोल्ट, रस्सी, केबल, ते तुम्हाला अशा पद्धतीच्या गोणीमध्ये पूर्ण पॅकिंग भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला कोणकोणते सामान भेटले आहे ते नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल तो आपल्याला 7.5 HP, 5 HP आणि 3 HPमध्ये काय काय मटेरियल भेटणार आहे ते नीट बोलता येत नाही म्हणून सगळ्यांची माफी मागतो मी. आणि जर आपल्याला व्यवस्थित जर मटेरियल भेटलं तर ते शेवटी आपल्याकडून OTP मागतात. मटेरियल जर बरोबर असेल तर तुम्ही OTP त्यांना बिनधास्त द्यायचा आहे. आणि नंतर इन्स्टॉलेशनसाठी लवकरच त्यांचे प्रतिनिधी येतील आणि आपणही इन्स्टॉलेशनचे व्हिडिओ लवकरच सोडणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून फिटिंग कशी केली जाते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही पण त्यांच्याकडून करून घ्याल. धन्यवाद.